झाली. सुंदर असं मैदान श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य या मैदानाचा फायनल फेराबद्दल सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये आठी तटी ची लढत लढत लढत
लढत झाली. मागे बघा, बघा, डोळ्याचं पारणं फिटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये.
डोळ्याचं
कोण झाला फायनलचा एक नंबरचा मानकरी? पाड्याल होते साखरवाडी सुजगावकर आणि आड्याल होते रिसवडकर. दोघात काटा किर लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे.
शांतता राखा. सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा. हा चार बैलाचा चार पायाचा माळा आहे. आज ह्यानं जिंकली, उद्या त्याने जिंकली, हे होत राहतं. फक्त शांतता आणि संयम हे महत्वाचं आहे. आणि हे मैदान सकाळपासून.